नमस्कार, आपण पाहताय Vishwa News Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. सकाळचे 8 वाजलेले आहेत. बातमी आहे अक्कलकोटच्या shri swami samarth मंदिराच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, येत्या 26 डिसेंबर रोजी datta jayanti आहे आणि त्यानिमित्तानं आता datta jayanti उत्सवाच्या तयारीला अक्कलकोटमध्ये वेग आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती स्वामी सेवा सार संघ पुणे यांच्या वतीनं यावर्षी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांना दत्त जयंतीचं औचित्य साधून 1111 किलोंचा विविध फळांचा नैवेद्य अर्पण करण्यात येणार आहे. एक अनोखा उपक्रम आहे स्वामी सेवा सार संघाच्या वतीनं. गेल्या 11 वर्षापासून या संस्थेतर्फे विविध उपक्रम राबविण्यात येतात आणि याच पार्श्वभूमीवरती यावर्षी एका या अनोखा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी तसंच सामाजिक कार्यकर्ते सुधीर माळशेट्टी यांच्या हस्ते या नैवेद्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये स्वामी भक्तांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन स्वामी सेवा सार संघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या संस्थेचे प्रमुख swami vrundavan das यांनी माहिती दिलेली आहे. बघूयात काय म्हणतायत ते.
shri swami samarth. माझं नाव श्री swami vrundavan das आहे आणि गेल्या 11 वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा सार संघाच्या वतीने कार्यरत चालू आहे आणि <clears throat> दरवर्षी होणारा कार्यक्रम ह्या वर्षी होणार आहे दत्त जयंतीला. तर प्रत्येक स्वामी भक्त या सेवेमध्ये लाभ घेऊ शकता आणि ह्या सेवेमध्ये लाभ घेण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत की महाराजांचा तुम्हाला प्रसादही मिळू शकतं, महाराजांचं दर्शन मिळू शकतं, त्याच्यानंतर स्वामींनी मी क्लास पण तुम्हाला मिळू शकतं, त्याच्यानंतर मी खरंच स्वामींना जाणतो का हा प्रश्नावली पेपर पण तुम्ही सोडू शकता आणि ह्या सेवेच्या माध्यमातून आपण महाराजांविषयी चांगल्या प्रकारे भक्ती करू शकतो, चांगल्या प्रकारे सेवा करू शकतो, स्वामी महाराजांना जवळने जाणू शकतो आणि स्वामी महाराजांच्या विषयी आपण प्रामाणिक भक्ती करू शकतो.
नमस्कार. shri swami samarth. Shri swami samarth सेवा सार संघ ह्या माध्यमातून श्री महाराजांनी जे कार्य चालू केलेलं आहे हे अक्कलकोटला 1.5 वर्ष झाले सतत स्वामींचं कार्य हे अथकप्रमाणे प्रयत्नाने ते चालू केलेले आहेत. एक अक्कलकोटवासी म्हणून मी त्यांच्या कार्यामध्ये थोडासा सहभागी आहे. हे माझं एक भाग्य आहे. म्हणजे ते मला भेटले, हे एक स्वामी रूपातच भेटले मला, म्हणून मी त्यांच्यामध्ये एक स्वामींच्या सेवेमध्ये एक त्यांच्याबरोबर मी सहभाग घेत असतो. आणि येत्या 25-26 तारखेला datta jayanti दिवशी ते खूप मोठं, म्हणजे गेल्या वर्षी दत्त जयंतीला देखील ते 151 किलोचं केक स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवला होता. ह्या वर्षी देखील ते 1100 किलोचं संपूर्ण म्हणजे 32 प्रकारचे फळ हे स्वामींना ते नैवेद्य म्हणून दाखवणार आहेत. एक अक्कलकोटवासी आणि स्वामी सेवक म्हणून आपण सगळ्यांना मी ह्या माध्यमातून आव्हान करतो की आपण सगळ्यांनी ह्या सेवेमध्ये सेवेचा लाभ घ्यावा आणि ते त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि तो प्रसादाचं सेवन करावा, ही एवढी विनंती.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.